कर्जत तालुक्यात होणाऱ्या पोशीर प्रकल्पाला स्थानिकांचा विरोध कायम असून माजी आमदार जयंत पाटील यांनी आढावा बैठक घेत स्थानिक शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलंय. कर्जत तालुक्यात पोशरी नदीवर येत्या काळात पोशीर धरण प्रकल्प उभा राहणार असून यामध्ये 6 महसुली गावे तसेच वाड्या विस्थापित होणार आहेत. या प्रकल्पाला विरोध दर्शवण्यासाठी संघर्ष समिती नेमली असून गुरुवारी या प्रकल्पाला विरोध दर्शवण्यासाठी बोरगाव गावात बैठक संपन्न झाली आहे. यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार जयंत पाटील यांनी संघर्ष समिती आणि प्रकल्पग्रस्त ग्रामस्थांना या प्रकल्पाला विरोध करण्यासाठी मोलाचं मार्गदर्शन केलंय. गेल्या 5 दशकापासून शासनाकडून या प्रकल्पाला मंजुरी देण्यात आली होती. त्यावेळी स्थानिक ग्रामस्थांनी विरोध करत या प्रकल्पाचे काम थांबवण्यात आले होते. मात्र आता पुन्हा नव्याने हा प्रकल्प होणार असल्याबाबत चर्चा सुरू झाली आहे. या प्रकल्पाला विरोध करण्यासाठी आता स्थानिक ग्रामस्थ एकवटलेत. या प्रकल्पामध्ये स्थानिकांच्या जमिनी जाणार असून 6 महसुली गावे आणि वाड्या देखील विस्थापित होणार आहेत. त्यामुळे या नागरिकांच्या मूलभूत सोयीसुविधांचा देखील प्रश्न ऐरणीवर येणार आहे आणि म्हणूनच या प्रकल्पाला स्थानिकांनी विरोध कायम ठेवला आहे.
थोडा वेळ दिला, उशिरा आलो, पण या ठिकाणी जे देशामध्ये कुठे मिळालं नाही त्या राज्यात तर 100% तो भाव या ठिकाणी दिला पाहिजे. या ठिकाणी भाव द्यायचा, आम्हाला जमीनच पहिली द्यायची नाही, आम्हाला जमीनच द्यायची नाही. जमीन द्यायची असेल जो भाव आहे आणि इथे आम्ही जमीन ठेवली आणि इथे मागून टावर उभे केले, आम्हाला समजा बाकीची फॉरेस्ट जमीन असेल, आमची 30% जमीन राहिली तरी करोड करोड रुपये आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. आणि इथे कर्जतपर्यंत सिडको येते, मग आपली मेट्रो येते सिडकोमध्ये आणि इथून ती मुरबाडला जायला मागते. जे पुढलं प्लॅनिंग आहे ते कागदावर नाही, पण आम्हाला चर्चा केली ती त्याची सगळी भूमिका आपल्याला कळली पाहिजे. आणि तुम्ही असं करू नका, हे पण देऊ नका. इथे शेतकऱ्यांनी स्वतःची संघटना केलेली आहे बोरगाव विरुद्ध, धरणाच्या विरुद्ध. त्याच्या मला मार्गदर्शन बोललो मी, नेता बिता काही नाहीये, नेते हेच आहेत आणि तेच भूमिका चोखपणे बजावतील असं मला वाटतं.
Like, comment, share and subscribe.